देवभूमी असलेल्या नाशिकमध्ये मालेगाव तालुक्यातील एक घटना आहे. डोंगराळे गावामध्ये एका माधुरज्योत रांडे यानं 3 वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केला आहे. ह्या अशा नराधमांना गणे चौकात गोळा करून माणसं असे एकटं नागडं बांधून एका खांबाला या रांडेच्यासनी जाळायला पाहिजेत उभी नागडी. त्याशिवाय हे बंद होणार नाही. अरे, 3 वर्षाची पोरगी, लाज वाटायला पाहिजे होती तुम्हाला, लाज. 3 वर्षाच्या पोरगीवरती तुम्ही अत्याचार करताय रांडेजांनो, तुमच्या घरात काय आया बहिणी नाहीत? हा, बारकी पोरगी ती शाळेला जाणार 3 वर्षाची, तिच्यावरती तुम्ही अत्याचार करून वरनं तिच्या डोकं दगडानं ठेचले. असल्या रांडेच्यासनी ठेवण्यात काय अर्थ नाही, त्यांचं कापूनच टाकायला पाहिजे. कापून टाकल तेव्हाच ते उपयोगाला येणार. असल्यासनी रांड्यासनी ठेवण्यात अर्थ नाही. खरोखर ही लय हृदयद्रावक घटना आहे आणि लय वाईट घटना ही. प्रत्येकाच्या घरात लहान लहान पोरं आहेत, लेकरं आहेत, लय सांभाळून राहायला पाहिजे लोकांनी. फक्त 25 वर्षाचा नराधम आहे, रांड्याचा अत्याचार करणारा 25 वर्षाचा. कशामुळे बिघडला असेल? काय घरात असलंच संस्कार आहेत, असंच आहे सगळं. हे माझ्या राजानं जेव्हा हे निर्माण केलं स्वराज्य, त्यावेळी बायकांना जे स्थान होतं ते आता रांडेच्यासनी लहान मुलीतसुद्धा दिसेना झाले. महाराष्ट्रासाठी लय वाईट घटना ही, लय वाईट घटना आहे. लहान लहान मुली सुरक्षित नाहीत, त्यामुळे आपापली पोरं सांभाळा आणि व्यवस्थित राहा. असल्या नराधमांच्यापासून लांब राहा. कोण कसा बोलतोय, कसा राहतोय ह्याच्यावरती लक्ष ठेवा. आपली पोरं काय करतात, काय नाही, कुणापाशी खेळा जातात, कुणाच्या घरात जातात, ह्याच्यावरती सगळ्यावरती लक्ष ठेवा, तर हे कुठं तर थांबल. नाहीतर ही असली नराधमांना थांबणार नाहीत. यांना फाशी दीक्षा देऊन काही उपयोग नाही. या रांड्याच्यासनी नागडच जाळायला लागते आणि जिवंत जाळायला लागते, तोपर्यंत हे थांबत नाही.